जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या माहीत असायलाच हव्यात. या गोष्टी फक्त ऐकण्यासाठी नाहीत, तर त्या मनात उतरवण्यासाठी आहेत. जीवनात आपण रोज धावत असतो, काम, जबाबदाऱ्या, कुटुंब, नाती. पण कधी थांबून आपण स्वतःला विचारतो का, मी खरंच आनंदी आहे का? मी ज्या मार्गावर चालतोय तो मला शांतता देतोय का? याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला स्वामी समर्थांच्या चांगल्या विचारांतून मिळतात. स्वामी समर्थांनी नेहमीच साध्या पण खोल अशा गोष्टी सांगितल्या. त्यांचा प्रत्येक संदेश हा जीवन बदलणारा आहे. आज मी तुम्हाला एका महत्त्वाच्या गोष्टीपासून सुरुवात करणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट, संयमाची ताकद. स्वामी समर्थ म्हणायचे, संयम ठेवला तर संकटही लहान वाटतात. आपण आजच्या काळात पाहतो, छोट्या छोट्या गोष्टींवर आपण चिडतो, अस्वस्थ होतो. पण खरी ताकद संयमात आहे. मी तुम्हाला एक लहानशी कथा सांगते. एक शेतकरी होता. रोज मेहनत करत असे, पण काही काळ सतत पाऊस पडत नव्हता. गावातले लोक नाउमेद झाले, अनेकांनी काम सोडून दिलं. पण तो शेतकरी मात्र रोज स्वामी समर्थांचं नाम घेत काम करत राहिला. त्याने संयम सोडला नाही. काही दिवसांनी पाऊस आला आणि त्याच्या शेतात भरपूर पीक आलं. गावातले लोक म्हणाले, आम्ही सगळे थांबलो, पण तू मात्र शेवटपर्यंत मेहनत घेतलीस. तेव्हा शेतकरी म्हणाला, मी संयम ठेवला म्हणून हे यश मिळालं. ही कथा आपल्याला शिकवते, ज्या व्यक्ती संयमी असते ती कुठल्याही परिस्थितीत हार मानत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कृतज्ञतेची जाणीव. आपण रोज कितीतरी गोष्टी वापरतो, हवा, पाणी, अन्न, कुटुंबाचा आधार, मित्रांची साथ. पण आपण त्याबद्दल कधी कृतज्ञतेने विचार करतो का? स्वामी समर्थ नेहमी सांगायचे, कृतज्ञ मन हे आनंदाचं घर असतं. आज जर आपण आपल्या जीवनात धन्यवाद म्हणण्याची सवय लावली तर आपलं मन हलकं होतं. आईला, वडिलांना, मित्राला, अगदी आपल्यासाठी मेहनत करणाऱ्या प्रत्येकाला धन्यवाद म्हणणं हीच खरी पूजा आहे. एक प्रेरणादायी कथा, नवरात्रीचं महत्त्व. आज नवरात्रीचा काळ आहे. या काळात आपण देवीची पूजा करतो. पण खरी पूजा म्हणजे काय? मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. एका गावात एक बाई होती. नवरात्रीत तिने मोठे उत्सव केले नाहीत, मोठ्या आरासाही केली नाही. पण रोज ती शेजारच्या गरीब मुलांना अन्न देत होती, वृद्धांना पाणी देत होती, एखाद्याला मदत करत होती. लोकांनी विचारलं, तू इतका साधा उत्सव का करतेस? तेव्हा ती बाई म्हणाली, देवीला आनंद देण्याचा खरा मार्ग म्हणजे दुसऱ्याला आनंद देणं. हीच खरी नवरात्रीची शिकवण आहे. नवरात्री म्हणजे फक्त दिवे, सजावट, आरास नाही, तर ती आहे मन शुद्ध करण्याची वेळ, सेवाभाव वाढवण्याची वेळ.
तिसरी महत्वाची गोष्ट, सकारात्मकतेचं सामर्थ्य. स्वामी समर्थ सांगायचे, मन जसं विचार करतं तसं जीवन घडतं. आज जर आपण नकारात्मक विचार करत बसलो तर जीवन ओझं वाटतं. पण ज्या क्षणी आपण सकारात्मक विचार करतो त्या क्षणी आपलं जीवन हलकं होतं. एक आई होती. तिच्या घरी सतत समस्या होत्या, पैशांची कमतरता, कुटुंबात भांडणं, आजारपण. पण ती आई रोज स्वामी समर्थांचं स्मरण करून म्हणायची, आजचा दिवस चांगला जाईल. हळूहळू तिच्या घरातले ताण कमी झाले, कारण घरातले लोकही तिच्या सकारात्मक विचारांमुळे प्रेरित झाले. चौथी महत्वाची गोष्ट, धैर्य आणि आत्मविश्वास. स्वामी समर्थ सांगायचे, भीती ही मनाची कमकुवतता आहे. धैर्य ठेवलं तर प्रत्येक समस्या लहान होते. आपण पाहतो, अनेक स्त्रिया आयुष्यात खूप संघर्ष करतात, कुटुंब सांभाळणं, मुलांचं संगोपन, समाजाचे दबाव. पण ज्या स्त्रिया आत्मविश्वासाने उभ्या राहतात त्या सगळ्या अडचणींवर मात करतात. मी तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते. एका गावात एक तरुणी होती. लग्नानंतर तिला अनेक अडचणी आल्या, आर्थिक तंगी, आजारपण, नातेवाईकांचे टोमणे. पण तिने धैर्य सोडले नाही. रोज प्रामाणिकपणे काम केलं, मुलांना शिकवलं आणि स्वामी समर्थांच्या विचारांवर विश्वास ठेवला. काही वर्षांनी तिची मुलं मोठी झाली, चांगल्या नोकऱ्या करू लागली. गावात लोक म्हणाले, ही बाई खरंच शक्तीचं प्रतीक आहे. यातून आपल्याला शिकायला मिळतं, आत्मविश्वास आणि धैर्याने आपण कुठल्याही संकटावर मात करू शकतो. पाचवी गोष्ट, साधेपणाचं सौंदर्य. आजच्या काळात लोकांना जास्तीत जास्त गोष्टी हव्या असतात, महागडे कपडे, गाड्या, बंगलं. पण मनात शांती नसली तर त्या सगळ्याला काही किंमत राहत नाही. स्वामी समर्थ सांगायचे, साधं जीवन, उच्च विचार. याचा अर्थ काय? आपण ज्या घरात राहतो ते किती मोठं आहे याला महत्त्व नाही, तर घरातला आपुलकीचा, शांततेचा वातावरण महत्वाचं आहे. मी तुम्हाला एक छोटा अनुभव सांगते. एका श्रीमंत व्यक्तीकडे सगळं होतं, पैसा, बंगला, गाडी. पण तो नेहमी तणावात असायचा. त्याला शांतता नव्हती. दुसऱ्या बाजूला एक गरीब माणूस होता. त्याच्याकडे जास्त नव्हतं, पण तो रोज हसत असे, मित्रांशी बोलत असे, परिवारात आनंद पसरवत असे. लोकांना विचार पडला, खरा आनंद नेमका कुठे आहे? उत्तर सोपं आहे, साधेपणात आणि समाधानातच खरी शांती आहे. सहावी गोष्ट, सेवा म्हणजेच खरी पूजा.
स्वामी समर्थांचा एक मुख्य संदेश होता, भक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाणं नाही, तर दुसऱ्याची मदत करणं हीच खरी भक्ती आहे. आपण रोजच्या जीवनात काय करतो? आई वडिलांची काळजी घेणं, मुलांना शिक्षणात मदत करणं, शेजाऱ्याला आधार देणं, एखाद्या दुःखी व्यक्तीला धीर देणं हीच खरी सेवा आहे. नवरात्रीच्या काळात आपण देवीला फुले अर्पण करतो, दिवे लावतो. पण जर आपण एखाद्या गरीबाला अन्न दिलं, एखाद्या अनाथ मुलाला शिक्षणात मदत केली, तर देवीला त्यापेक्षा मोठं अर्पण काहीच नाही. सातवी गोष्ट, शिकत राहण्याची वृत्ती. जीवन म्हणजे सतत शिकण्याची प्रक्रिया आहे. स्वामी समर्थ म्हणाले होते, जे थांबतं ते संपतं, जे शिकतं ते जगतं. आज आपण बघतो, तंत्रज्ञान बदलतं, जीवनशैली बदलते. जर आपण शिकणं थांबवलं तर आपण मागे राहतो. पण ज्या व्यक्ती रोज नवं शिकतात त्या नेहमी पुढे जातात. एक वृद्ध माणूस होता. वयाच्या साठीत त्याने लिहायला वाचायला शिकायचं ठरवलं. गावातल्या लोकांनी हसवलं. पण काही वर्षांनी तो माणूस शाळेत मुलांना शिकवू लागला. त्याचं वाक्य होतं, शिकायला वय लागत नाही, मन लागलं की सगळं शक्य आहे. आठवी गोष्ट, कुटुंब म्हणजे खरी शक्ती. आजच्या धावपळीत लोक स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करतात. पण स्वामी समर्थ सांगायचे, कुटुंब म्हणजे जीवनाचं मंदिर. आपण रोज काम करतो, पैसे कमावतो, पण जर कुटुंबासोबत वेळ नाही दिला तर त्या सगळ्या यशाला काही अर्थ नाही. सकाळचा नाश्ता एकत्र घेणं, संध्याकाळी थोडा वेळ एकत्र बसणं, हसण खेळणं हेच खरं धन आहे. नववी गोष्ट, संयम म्हणजे विजय. स्वामी समर्थ नेहमी सांगायचे, जो संयमी तो विजयी. आज आपण पाहतो, प्रत्येकजण झटपट यश शोधतो. पण आयुष्य ही स्पर्धा नाही, तर एक प्रवास आहे. प्रवासात थोडा संयम ठेवला तर आपल्याला योग्य ठिकाणी पोहोचता येतं. एकदा एका तरुणाने स्वामी समर्थांना विचारलं, माझं मन नेहमी अस्वस्थ होतं, मला काही मिळालं नाही की लगेच त्रास होतो, मी काय करू? तेव्हा स्वामी समर्थ म्हणाले, बीज पेरल्यानंतर लगेच झाड वाढतं का? नाही ना, त्याला वेळ लागतो. तसंच तुझ्या प्रयत्नांना देखील वेळ दे. संयम हा यशाचा पाया आहे. हा विचार आपल्या रोजच्या जीवनात खूप महत्वाचा आहे. नोकरीत प्रगती मिळवायची असेल तर संयम ठेवा. मुलांना शिकवताना संयम ठेवा. नातेसंबंध जपताना संयम ठेवा. संयम म्हणजे थांबणं नाही, तर विश्वास ठेवून पुढे जाणं आहे. दहावी गोष्ट, कृतज्ञतेची ताकद. आज लोक नेहमी म्हणतात, हे नाही, ते नाही. पण स्वामी समर्थ सांगतात, आभार माना.
जे आहे त्यात समाधान शोधा. जर आपण रोज सकाळी उठल्यावर डोळे उघडले, श्वास घेतला, कुटुंब दिसलं, तर हेच सर्वात मोठं देणं आहे. कृतज्ञता ठेवली की मन हलकं होतं, ईर्ष्या आणि राग नाहीसा होतो. एकदा एक बाई स्वामी समर्थांना भेटायला आली. ती म्हणाली, माझ्याकडे काहीच नाही, मी गरीब आहे, दुःखी आहे. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, तुझ्याकडे डोळे आहेत, कान आहेत, मुलं आहेत, श्वास आहे. याची किंमत पैशात करता येईल का? ती बाई विचारात पडली. तेव्हा तिला उमगलं की तिच्याकडे खूप काही आहे. आपणही जर आयुष्यात दररोज आभार मानले तर आनंदाची कमतरता भासत नाही. अकरावी गोष्ट, माफ करण्याची कला. लोक म्हणतात, मी विसरतो पण माफ करत नाही. पण खरं समाधान माफ करण्यात आहे. स्वामी समर्थ सांगायचे, ज्याने माफ केलं त्याचं मन हलकं झालं. जर आपण राग धरून बसलो तर आपल्यालाच त्रास होतो. पण जर आपण एखाद्याला माफ केलं तर मन शुद्ध होतं. नवरात्रीच्या काळात देवीची उपासना करताना आपण मनातून द्वेष काढून टाकला तर तीच खरी साधना आहे. बारावी गोष्ट, स्त्रीशक्तीचं महत्त्व. नवरात्री म्हणजेच स्त्रीशक्तीचा उत्सव. स्वामी समर्थ म्हणायचे, ज्या घरात स्त्रीचा सन्मान होतो तिथे सुखशांती नांदते. आज स्त्रिया आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होत आहेत, शिक्षण, व्यवसाय, कला, विज्ञान. पण त्याचबरोबर त्या घरही सांभाळतात. हीच खरी शक्ती आहे. मी तुम्हाला एक प्रेरणादायी कथा सांगते. एका विधवा स्त्रीने दोन मुलांना खूप संघर्ष करून वाढवलं. समाजाने टोमणे मारले, पैशांची कमतरता होती, पण तिने हार मानली नाही. स्वामी समर्थांचा विचार तिचा आधार होता, धैर्य ठेवा, श्रम करा. काही वर्षांनी तिची मुलं मोठी झाली, समाजात आपलं स्थान निर्माण केलं. आजही त्या स्त्रीला लोक म्हणतात, ही खरी देवी आहे. तेरावी गोष्ट, नाती जपा. आजच्या काळात मोबाईल आणि सोशल मीडियामुळे जग जवळ आलं, पण माणसं दूर गेलीयेत. स्वामी समर्थ सांगतात, नाती जपा, प्रेम द्या, गोड बोला. एक गोड शब्द एखाद्याला दिवसाभरासाठी आनंद देऊ शकतो. नवरात्रीत जसं आपण देवीला सजवतो तसंच आपल्या नात्यांना सजवा, गोड बोलून, क्षमा करून, आपुलकीने. चौदावी गोष्ट, मनाचं आरोग्य. शरीराचं आरोग्य महत्वाचं आहे, पण मनाचं आरोग्य त्याहून जास्त महत्वाचं आहे. स्वामी समर्थ म्हणायचे, शांत मन म्हणजेच खरी शक्ती. दररोज दहा मिनिट शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. मनातले विचार हळूहळू शांत होतील. हेच ध्यान आहे. हे मनाला स्थिर करतं आणि जीवनात संतुलन आणतं. पंधरावी गोष्ट, प्रामाणिकपणाचं बळ. स्वामी समर्थांचा मुख्य संदेश, सत्य हेच सर्वात मोठं बळ आहे.
फसवणूक करून मिळालेलं यश जास्त काळ टिकत नाही, पण प्रामाणिकपणे मिळालेलं यश आयुष्यभर सोबत राहतं. आजच्या तरुणांना हा संदेश विशेष महत्त्वाचा आहे. नोकरी करताना प्रामाणिक राहा, नाती सांभाळताना प्रामाणिक राहा, स्वतःशीही प्रामाणिक राहा. सोळावी गोष्ट, संघर्ष ही शिकवण आहे. जीवनात संघर्ष येतातच, पण संघर्ष म्हणजे थांबा नाही, तो पुढे जाण्याचा मार्ग आहे. स्वामी समर्थ सांगतात, ज्याने संघर्षाला सामोर गेलं त्यानेच खरी प्रगती केली. एका तरुणाचं स्वप्न होतं मोठा शिल्पकार होण्याचं, पण त्याच्या पहिल्या पाच मूर्ती कोणी विकत घेतल्या नाही. लोकांनी त्याला चेष्टा केली, पण त्याने हार मानली नाही. पुढच्या काही वर्षांनी त्याचं काम इतकं प्रसिद्ध झालं की त्याला देशभरातून बोलावणं आलं. संघर्षाशिवाय यश मिळत नाही. संघर्ष हा आपल्याला घडवतो. निष्कर्ष. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपल्याला स्वामी समर्थांच्या विचारांमधून मिळतात. ते सांगतात, संयम ठेवा, कृतज्ञ रहा, प्रेम द्या, माफी द्या, सत्य बोला आणि धैर्य ठेवा. नवरात्रीच्या या पवित्र काळात आपण देवीची पूजा करतो, पण खरी पूजा म्हणजे हे विचार आपल्या जीवनात आणणं. मित्रांनो, हा प्रवास इथेच थांबत नाही, कारण अजूनही खूप अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत असायलाच हव्यात आणि त्या मी पुढच्या भागात तुम्हाला नक्की सांगणार आहे.